नमस्कार प्रेक्षक हो, तर हे बघा आपलं कोकण आणि कोकणातील पावसाळ्याचा निसर्ग. तर अगदी डोंगर दऱ्या फार अगदी हिरवळीने नटून गेलेले आहेत छानपैकी. तर आम्ही दोघीजणी चाललोय आता हायवे रोडनी महाडच्या. तर मी म्हटलं आपल्या प्रेक्षकांना दाखवूया ही हिरवळ आणि हा सुंदर असा निसर्ग. आणि हा समोर मी व्हिडिओ दाखवते तुम्हाला आता. तर ह्या पांडव लेण्या आहेत, अगदी महाडपासून अगदी 4 ते 5 किलोमीटर अंतरावर ह्या समोर दिसत आहेत बघा डोंगरामध्ये पांडव लेणी. खूप सुंदर ठिकाण आहे, कधी महाडला तर नक्की भेट द्या. आणि पुढे आलो की लगेच हा बघा आमचा धबधबा. खूप सुंदर रस्त्याने इतकं मनमोहून टाकणारा असा धबधबा बघितला, खूप छान वाटलं. आणि आपण आता पुढे चाललो आहोत. असं सुंदर असं हिरवळ आणि थंड वारा आणि त्यात सुंदर अशी मी गाणी ऐकत ऐकत हा प्रवास केला. आणि हे पुढे बघू शकता, खूप सुंदर रोड केलेला आहे आता. आणि ह्या रस्त्याने मी खूप एन्जॉय केलं, मजा घेतली आणि निसर्गाचा आनंद घेतला. तर बघू शकता, म्हणून मी तुम्हालाही दाखवत आहे. तर हा असा आपला कोकण आणि कोकणातील निसर्ग खूप छान.